पाहूयात पुढची बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत चर्चा झाली. मोदी आणि ट्रम्प यांच्या द्विपक्षीय बैठकीमध्ये विविध विषयांवरती चर्चा झाल्यात. व्यापार संबंध, बेकायदेशीर स्थलांतरावर चर्चा झाल्याची माहिती आहे.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सव्वीस अकराचा अपराधी तहव्वूर राणा याच्या एक्स्ट्रॅडिशन करता अमेरिकेने होकार दिलेला आहे. मी माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे आभार मानतो की त्यांनी अमेरिका प्रशासनाला याकरता तयार केलं आणि तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाला या ठिकाणी जी मान्यता मिळालेली आहे. मला असं वाटतं की आता फायनल जस्टिस सव्वीस अकराला आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
भारताच्या कूटनीतीचं हे मोठं यश असं मी मानतो. कारण असं आहे की अमेरिकन सरकारचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की तहावूर राणाला ताबडतोब भारतात त्याला एक्स्ट्रॅडिट केलं जाईल. हा संदेश जग एक मोठा संदेश जगातील सगळ्या राष्ट्रांना दिला गेला आहे. पहिला संदेश असा आहे की अमेरिकेची भूमी ही कोणत्याही दहशतवाद्यासाठी नंदनवन ठरणार नाही. विशेषतः आतापर्यंत भारतातून जे काही टेररिस्ट जात होते ते विशेषतः अमेरिकेत नॅशनल व्हायचे किंवा एक्स्ट्रॅडिशन प्रोसिजर व्हायचे नाही, आणि म्हणून अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने देखील ताबडतोब तहावूर राणाचं रिव्ह्यू पिटिशन डिसमिस करून टाकलं होतं आणि अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी ट्रम्पने याच्यावरती मोहर अटकावली आहे.